नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांचा एक्सपेक्टेड स्कोर 250 ते 350 या दरम्यान येत आहे. जर या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये MBBS या कोर्ससाठी ॲडमिशन घेण्याची इच्छा असेल तर या विद्यार्थ्यांना किती खर्च येऊ शकतो, तसेच या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट MBBSसाठी किती डोनेशन लागतं, या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा देखील स्कोर 250 ते 350 या दरम्यान यावर्षी येत असेल व तुम्हाला महाराष्ट्रामध्येच MBBS करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी मॅनेजमेंट कोटा हा एक पर्याय आहे. या कोटामार्फत जर तुम्ही महाराष्ट्रातील प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तर त्यासाठी तुम्हाला एकूण किती खर्च येऊ शकतो या संदर्भाने आता आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही हे अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे या कॉलेजचं फी स्ट्रक्चर पाहू शकता. हे एक पुणे जिल्ह्यातील प्रायव्हेट MBBS college आहे. म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे हे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये जर तुम्ही मॅनेजमेंट कोटामार्फत ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला वार्षिक किती खर्च येऊ शकतो या संदर्भाने आता आपण माहिती पाहू. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ट्युशन फीस आहे, डेव्हलपमेंट फीस, तसेच टोटल फीस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या कॉलममध्ये जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांच्या फीस संदर्भाने माहिती आहे. जर तुमचं स्टेट कोटामार्फत म्हणजेच जे काही कॅप राऊंड होतात त्यामार्फत मेरिट बेसिसवर या कॉलेजमध्ये सिलेक्शन झालं तर तुम्हाला 7 लाख रुपये प्रतिवर्ष फीस आहे. परंतु आपण अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने बोलत आहोत की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 250 ते 350 या दरम्यान आहे. या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोटाची किती फीस पडेल ती आता आपण पाहू. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ओपन कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी होते त्यांना ट्युशन फी जी आहे ती होती 6,36,364 रुपये. याच्या 3 पट फीस तुम्हाला मॅनेजमेंट कोटामध्ये पडणार आहे.
तर याचं 3 पट किती होतं तर तुम्ही पाहू शकता 19,09,092 रुपये. तसेच त्यानंतर जी खाली डेव्हलपमेंट फी आहे 63,636 रुपये, याची देखील तुम्हाला 3 पट फीस गृहीत धरावी लागेल. तर याची जी 3 पट फीस आहे ती आहे 1,90,908 रुपये. एकूण जर आपण फीस पाहिली तर तुम्ही या ठिकाणी टोटल फीस पाहू शकता 21 लाख रुपये फीस प्रतिवर्ष तुम्हाला या कॉलेजमध्ये खर्च येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे महाराष्ट्रातील प्रायव्हेट MBBS कॉलेजचे मॅनेजमेंट कोटाचे फी स्ट्रक्चर आहे. कॉलेज टू कॉलेज या फीसमध्ये आणखी कमी जास्त होऊ शकतं, कारण काही कॉलेजेसची जी ओपन कॅटेगरीची फीस आहे ती जास्त असेल तर तुम्हाला मॅनेजमेंट कोटाची फीस देखील जास्त पे करावी लागेल. या ठिकाणी या कॉलेजची जी ओपन कॅटेगरीची फीस होती ती 7 लाख रुपये होती. याच्या 3 पट मॅनेजमेंट कोटामध्ये फीस चार्ज केली जाते. त्यामुळे आपण या ठिकाणी पाहू शकतो 21 लाख रुपये प्रतिवर्ष तुम्हाला या कॉलेजमध्ये पे करावे लागतील जर तुम्ही मॅनेजमेंट कोटामार्फत ॲडमिशन घेतलं तर. त्या व्यतिरिक्त इतर जे काही चार्जेस आहेत ते देखील तुम्हाला पे करावे लागतील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे काही सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते देखील तुम्हाला पे करावं लागेल. तसेच हॉस्टेल आणि मेसचे चार्जेस देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जवळपास जर तुम्ही मॅनेजमेंट कोटामार्फत महाराष्ट्रातील प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याचा विचार करत असाल तर तुमचा जो काही पूर्ण कोर्सचा खर्च आहे ते 1.2 CR to 1.5 CR पर्यंत जाऊ शकतो. याची विद्यार्थी आणि पालकांनी नोंद घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये PAID COUNSELING घेऊ शकतात. PAID COUNSELING संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.